मेडिकल कॉलेजमध्ये सामूहिक नमाज पठण, हिंदुत्ववादी संघटनांचे आरोप, व्यवस्थापनाने आरोप फेटाळत दाखवले पुरावे. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारातील SJS हॉस्पिटलच्या मैदानावर क्रिकेट व कबड्डीच्या मॅचेस खेळण्यावरून दोन संघात वाद झाला होता. तो वाद मिटवण्यासाठी तेथील सुरक्षारक्षक प्रज्योत राजू पवार हे आपल्या सहकाऱ्यांसह तिथे गेले आणि वाद मिटवला. मात्र आरोपी अस्लम जाकीर नदाफ आणि मोबिन जाकीर नदाफ, राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर यांना राग आल्याने त्यांनी फिर्यादी प्रज्योत पवार यांच्या घरात घुसून त्यांना शिवीगाळ करत चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत शहर पोलीस ठाण्यामध्ये आर्म ऍक्टनुसार दोघा आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान याच वेळेस RJS medical कॉलेजमधील विद्यार्थ्यांचे सामूहिक नमाज पठण करतानाचे फोटो समाज माध्यमावर व्हायरल झाले. त्यानंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली आणि पोलीस स्टेशनमध्ये एकच गर्दी झाली. केरळमधील एका शिक्षिकेने हिंदू विद्यार्थ्यांना बळजबरीने नमाज पठण करण्यास भाग पाडले असे आरोप देखील करण्यात आले. बराच वेळ पोलीस ठाण्यामध्ये सकल हिंदू समाजाचे तरुण ठाण मांडून होते. जोपर्यंत संबंधित शिक्षिका आणि तिच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही असा पवित्रा सकल हिंदू समाजाच्या तरुणांनी घेतल्याने अखेर व्यवस्थापनाच्या वतीने संबंधित शिक्षिका सावनी समीर यार्नाळकर, राहणार जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर आणि त्यांचा सहकारी अस्लम जाकीर नदाफ यांच्या विरुद्ध धार्मिक भावना दुखावल्याने गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान याबाबत RJS medical कॉलेजच्या व्यवस्थापनाच्या वतीने समाज माध्यमावर जे फोटो व्हायरल होत आहे आणि जे आरोप केले जात आहे ते फेटाळून लावले असून पुरावे दाखवण्यात आले आहे. सदरचे फोटो 1.5 वर्षापूर्वी संत जनार्दन स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व धर्म समभाववरती आधारित एक थीम आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी सर्वच विद्यार्थ्यांनी सर्व जाती धर्माच्या प्रार्थना केल्या. त्यामध्ये हिंदू विद्यार्थ्यांनी नमाज पठण असेल किंवा मुस्लिम विद्यार्थ्यांनी आरती करणे असेल असे कार्यक्रम घेण्यात आले होते. याचे फोटो देखील उपलब्ध असून एका चांगल्या हेतूने संबंधित शिक्षिका सावनी यार्नाळकर यांनी कार्यक्रम घेतला. मात्र व्यवस्थापनाची परवानगी न घेतल्याने व्यवस्थापनाने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधामध्ये फिर्याद दिली असल्याचे व्यवस्थापनाच्या वतीने दीपक कोटमे यांनी म्हटले असून संबंधित शिक्षिका केरळच्या नसून कोल्हापूर येथील असल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे.
नेमकं काय प्रकार घडलेला आहे काल महाविद्यालयात?
काल कॉलेजमध्ये जो प्रकार घडला तो कोणीतरी खोडसाळपणे 1.5 वर्षापूर्वी श्री जनार्दन स्वामी महाराजांची पुण्यतिथीच्या निमित्ताने सर्व धर्म समभावावर आधारित एक थीम आयोजित करण्यात आली होती. त्यात सर्व धर्मांच्या प्रार्थना करण्यात आल्या होत्या. त्याचे सर्व फोटो उपलब्ध आहेत, पण कुणीतरी जाणून बुजून फक्त नमाजाचाच एक फोटो व्हायरल केला व वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला. त्यात संबंधित प्राचार्यांनी या कार्यक्रमाची कोणती परवानगी संस्थेकडून घेण्यात आली नव्हती त्यांच्याकडून, त्यामुळे त्यांच्यावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे व संस्थेच्या वतीने पोलीस स्टेशनला एक रितसर फिर्यादही दिलेली आहे व प्राचार्यांना रजेवर पाठवण्यात आलेले आहे. समाजाच्या कोणत्याही भावना दुखू नये या हेतूने आपण प्राचार्यांवर कारवाई केलेली आहे.
काय त्या संदर्भात
नाही, प्राचार्य ह्या कोल्हापूरच्या आहेत, जयसिंगपूर येथील रहिवासी आहेत त्या.
काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं नाव डॉक्टर सावनी यर्नाळकर, ते MD homeopathy आहेत. त्या 35 वर्षापासून ह्या वैद्यकीय क्षेत्रात प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांचं कामही खूप चांगलं आहे, त्यांचा उद्देशही चांगला होता. सर्व धर्मांच्या भावना राखून सर्व विद्यार्थ्यांना एक रक्ताला जात नसते याप्रमाणे त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना एक वैद्यकीय भावनेच्या हिशोबाने सगळ्यांना माहिती व्हावी, सर्व धर्माबद्दल त्यांना आपुलकी असावी म्हणून एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
मात्र आपल्या आपले.
त्यात सर्व मुस्लिम मुलींनी हिंदू धर्माची प्रार्थना केली, गणपतीची आरती केली. इथे गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. सर्व कार्यक्रमात मुस्लिम मुली रांगोळी काढतात, सर्व कार्यक्रम करतात, ते हिंदू मुली त्यात सहभागी असतात. असं कोणताही इथे भेदभाव नाही आहे. एक वैद्यकीय शिक्षण घेत असल्यामुळे त्यांच्यामध्ये भावना जागृत व्हावी सर्व धर्माबद्दल या हेतून एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. परंतु कुणीतरी खोडसाळ प्रवृत्तीने त्यातला फक्त एक नमाजाचाच फोटो व्हायरल केला व समाज बांधवामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.